दोन हजार एकवीस रोजी या गाडीला भारतात लॉन्च करण्यात आले होते. अल्कझार क्रेटाचे लॉंग व्हील बेस व्हेरियंट असून ह्युंदाई कियाच्या के टू प्लॅटफॉर्मवर ही गाडी बनलेली आहे. के टू प्लॅटफॉर्मवर I twenty, Creta, venue, कियाच्या Seltos, Kia Carens, Kia Sonet ही वाहनं सुद्धा डेव्हलप करण्यात आलेली आहे. हे तुमच्या समोर जे व्हेरियंट आहे Hyundai Alcazar signature optional adventure petrol variant आहे. यामध्ये दोन सिटिंग ऑप्शन येतात, ज्यामध्ये सिक्स सीटर आणि सेव्हन सीटर ऑप्शन मिळतो. हे सेव्हन सीटर मॉडेल आहे. सर्व व्हेरियंटच्या एक शोरूम किमती तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसत असतील. ऑन रोड किती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper मराठी. चला सुरू करूया आपला आजचा ह्युंदाई अल्कझारचा रिव्ह्यू. हा आहे गाडीचा फ्रंट, मिनिमलिस्टिक, सुटसुटीत आणि आकर्षक. ह्युंदाई लोगो आणि सेंटर ग्रिल डार्क क्रोम मध्ये इथे देण्यात आलेले आहे. ट्रायोबीम एलईडी हेडलॅम्प या गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये वरचे दोन जे हेडलॅम्प्स आहेत, जे एलईडी लॅम्प्स आहेत, हे हाय बीमसाठी आणि खालचा एकच लो बीमसाठी देण्यात आलेला आहे. यासोबतच एलईडी पोझिशनिंग लॅम्प आणि अर्धचंद्र आकारात एलईडी डीआरएल्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. फॉग लॅम्प आणि टर्न इंडिकेटर्स इथे खाली देण्यात आलेले आहेत, जे इथे तुम्ही बघू शकता. ड्रायव्हिंग सेफ्टीसाठी पुढच्या ग्रिलवर लोगो खाली इथे कॅमेरा देण्यात आलेला आहे आणि त्याच्याच खाली म्हणजे बंपरवर पार्किंग सेन्सर्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जे दोन पार्किंग सेन्सर्स या अल्कझारमध्ये देण्यात आलेले आहे. अल्कझार समोरून कशी दिसते हे तुम्ही आता इथे बघू शकता. दोन्ही साईड प्रीमियम आणि सिंपल आहेत. गाडीचे डायमेन्शन्स आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ग्राउंड क्लिअरन्स जो आहे तो दोनशे एम एम इतका या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एका क्रॉसओव्हर एस यू साठी हा ground clearance more than enough आहे. या व्हेरियंटमध्ये अठरा इंच डायमंड कट अलॉयज दिले जातात. यामध्ये लोअर ट्रिमसाठी सतरा इंचाचा ऑप्शन देखील देण्यात आलेला आहे. इथे टायर साईज दोनशे पंधरा पंचावन्न आर अठराची दिलेली आहे. स्पेअर व्हीलची साईज जी आहे ती दोनशे पंधरा साठ आर सतरा या साईजची देण्यात आलेली आहे. स्पेअर व्हील बूट खाली देण्यात आलेला आहे. या गाडीमध्ये चार चाकांना डिस्क ब्रेक स्टँडर्ड दिले जातात. सेफ्टीचे सगळे फीचर्स आता तुमच्या समोर आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते आरामशीर वाचू शकता किंवा त्याचा स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. गाडीमध्ये इंग्रेस इग्रेस सोपं व्हावं, म्हणजे आत बाहेर करणं सोपं व्हावं यासाठी साईड फुटस्टेप या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि डोर सेफ्टीसाठी क्लॅडिंग इथे मोठी क्लॅडिंग जी आहे ती देण्यात आलेली आहे, ज्याला डोर क्लॅडिंग आपण म्हणतो. आतील टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी गाडीचे ग्लास टिंटेड येतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे टिंटेड ग्लास गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. Glass area A B C pillar या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एलईडी टर्न इंडिकेटरसह इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल अँड फोल्डेबल आणि auto folding O R V Ms इथे दिलेले आहेत, जे या ठिकाणी पाहू शकता. मिरर खाली इथे थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा देण्यात आलेला आहे. मिररला puddle lamp with logo projection सुद्धा इथे देण्यात आलेला आहे. डोर हँडल्स असे दिले जातात, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. गाडीच्या डाव्या बाजूला इंधन भरण्याची कॅप देण्यात आलेली आहे, जी या ठिकाणी आहे. गाडीमध्ये पन्नास लिटर इंधन टाकी म्हणजेच पेट्रोल टाकी जी आहे, पेट्रोल टँक देण्यात येतो. पाठीमागील बाजू कशी दिसते तुम्हीच मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हनीकोम इन्स्पायर्ड इथे एल ई डी टेल लॅम्प्स देण्यात आलेले आहेत. सेंटरला लोगो आणि बॅजिंगच्या खाली रिव्हर्स कॅमेरा इथे प्लेस केलेला आहे.
बंपरवर रिफ्लेक्टर्स या ठिकाणी बघू शकता आणि इथे चार पार्किंग सेन्सर्स जे आहेत ते या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ट्विन टिप एक्झॉस्ट इथे या गाडीत देण्यात आलेला आहे, जो एकदम स्पोर्टी दिसतो. बाकी स्टँडर्ड सर्व गोष्टी या ठिकाणी दिल्या जातात, ज्यामध्ये शार्कफिन अँटेना आहे, हाय स्टॉप माउंटेड लॅम्प आहे, त्या ठिकाणी स्पॉइलर देखील आहे. सर्व गोष्टी या गाडीमध्ये दिल्या जातात, वेगळ्या सांगायला नको. चला आता गाडीचं बूट ओपन करूया. गाडीचं बूट ओपन करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला बटन मिळतं, ते बटन दाबून तुम्ही बूट जे आहे ते ओपन करू शकता. गाडीचं बूट ओपन करण्यासाठी या ठिकाणी इथे बटन जे आहे ते देण्यात आलेलं आहे आणि इथे सेफ्टी बटन देखील देण्यात आलेलं आहे. अल्कझारमध्ये एकशे ऐंशी लिटरचा बूट स्पेस दिला जातो, जो बेस्ट इन सेगमेंट आहे. दुसरी कोणतीच कंपनी किंवा गाडी इतका बूट स्पेस सध्या तरी ऑफर करत नाही. टूलकिट ठेवण्यासाठी इथे सेपरेट कंपार्टमेंट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बूटमध्ये इथे या ठिकाणी स्पीकर दिला जातो, जो उफर असेल. डाव्या साईडला माझ्या हुक देण्यात आलेला आहे आणि इथे एक लॅम्प देखील देण्यात आलेला आहे. हे third row seats fifty fifty split होतात, जेणेकरून तुम्ही बूट स्पेस जो आहे तो अजून वाढवू शकता. अल्कझारमध्ये डोर ट्रिम्स जबरदस्त प्रीमियम देण्यात आले आहेत. इथे आर्मरेस्ट लेदर टचमध्ये दिले जाते, जे ब्लॅक कलरमध्ये आहे. Power window, door unlock lock करण्याचे buttons, O R V M controls या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ट्रिममध्ये बॉटल होल्डर आणि स्पीकर देखील इथे देण्यात येतो. आत येताना इथे स्टॉक मेटॅलिक स्कफ प्लेट्स दिली जाते. इलेक्ट्रिकली एट वे ॲडजस्टेबल सीटचे फंक्शन्स ड्रायव्हर सीटसाठी इथे मिळतात. गाडीमध्ये सीट्स आरामदायी तर आहेतच, याशिवाय व्हेंटिलेटर देखील आहेत. या गाडीमध्ये ॲडजस्टेबल हेडरेस्टसह लेदर अपहोल्स्ट्री सीट्स दिले जातात. आणि हे आहे ह्युंदाई अल्कझारचे डॅशबोर्ड, जबरदस्त, प्रीमियम आणि आकर्षक. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे एकदम टॉप नॉच डॅशबोर्ड जे आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये पियानो ब्लॅक कलर फिनिश देखील इथे यूज करण्यात आलेला आहे आणि हार्ड प्लास्टिक आहे. इथे कुठेच लेदर टच जे आहे ते देण्यात आलेलं नाही. मिनिमलिस्टिक, छान, जबरदस्त असं याचं फिनिशिंग आहे आणि दिसायला देखील हे डॅशबोर्ड जे आहे ते प्रीमियम देण्यात आलेलं आहे. लक्झरी वाहनात बसल्यावर जो फील येतो तसा फील या एस यू व्ही मध्ये येत आहे. Best fit and finish, even panel gaps, यामुळे केबिन डिसेंट वाटते. डी कट शेप असणारे टिल्ट अँड टेलिस्कोपिक ॲडजस्ट होणारे हे स्टेअरिंग इथे देण्यात आलेले आहे. या स्टेअरिंगवर डाव्या बाजूला कॉल कंट्रोल्स आणि म्युझिक कंट्रोल्स दिलेले आहेत आणि उजव्या बाजूला क्रूज आणि एम I D controls जे आहेत ते देण्यात आलेले आहे. क्लस्टर तुम्ही इथनं ॲडजस्ट करू शकता. पाठीमागे पेडल शिफ्टर देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या गाडीमध्ये फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट कन्सोल दिला जातो, ज्यामध्ये speed, R P M, fuel gauge, T P M S, distance to empty, gear shift indicator, navigation आणि इतर माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ड्रायव्हरच्या उजव्या बाजूला म्हणजेच या ठिकाणी इंजिन स्टार्ट स्टॉपचे बटन देण्यात आलेले आहे. त्याच्या शेजारी ऑटो इंजिन ऑन ऑफ जे आहे ते देण्यात आलेलं आहे, ज्याने तुमचं मायलेज थोडं वाढतं. ट्रॅक्शन कंट्रोल देण्यात आलेला आहे. पार्किंग सेन्सर्स ॲक्टिवेट करण्याचे बटन्स या ठिकाणी देण्यात आलेले आहे, जे तुम्ही पार्किंगच्या वेळेस यूज करू शकता. इथे हेडलॅम्प हाईट लेवलर देखील देण्यात आलेला आहे, जो राईट साईडलाच आहे. पायामध्ये फ्युएल कॅप ओपनर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. बोनेट ओपनर या ठिकाणी दिलेला आहे. दोन स्पोर्टी मेटल पेडल जे आहेत ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता. इथे सेंटरला डाव्या साईडला माझ्या हँडरेस्ट दिलेले आहे आणि हाच एक प्युरिफायर देखील आहे. या ठिकाणी बघू शकता, इथे त्याचा फिल्टर देण्यात आलेला आहे. ओपन केल्यावर आतमध्ये इथे भरपूर स्पेस देखील देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मोबाईल देखील मावू शकतो. दोन तीन मोबाईल याच्यामध्ये आरामशीर बसतील. त्याच्या पुढे दोन कप होल्डर्स इथे देण्यात आलेले आहेत. डाव्या बाजूला फ्रंट पॅसेंजरसाठी इथे व्हेंटिलेटेड सीट्स ऑन ऑफ करण्याचे बटन्स आणि त्याचे फॅनचं स्पीड ॲडजस्ट करण्याचं बटन इथे डाव्या बाजूला बघू शकता आणि ड्रायव्हरसाठी इथे उजव्या बाजूला देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्याच पाठीमागे इथे कॅमेरा व्ह्यूसाठी बटन देण्यात आलेलं आहे, जे इथे कॅमेरा बघू शकता इथे बटन दाबून. पुढे ऑटो होल्ड आणि इलेक्ट्रॉनिक पार्किंग बटन्स जे आहेत ते इथे देण्यात आलेले आहे आणि त्याच्याच पुढे ड्राईव्ह आणि ट्रॅक्शन कंट्रोलसाठी इथे छोटासा डायल दिलेला आहे, जो क्यूट दिसतोय. सेंटरला आहे seven speed D C T gear knob, कारण ही पेट्रोल गाडी आहे. यामध्ये सिक्स स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनचा देखील ऑप्शन कंपनीने दिलेला आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही तो सिलेक्ट करू शकता. इथे वायरलेस चार्जिंग पॅड जे आहे ते देण्यात आलेलं आहे विथ कूलिंग सिस्टीम आणि ट्वेल्व वोल्ट पॉवर आउटलेट इथे एकशे ऐंशी वोल्टपर्यंत सपोर्ट करते. यू एस बी पोर्ट जे आहेत ते दोन चार्जिंग सॉकेट इथे देण्यात आलेलं आहे. यू एस बी सी तुम्हाला मिळत नाही. आणि इथे वरती तुम्ही बघू शकता automatic control A C unit जे इथे देण्यात आलेलं आहे. इथे टेन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंचचा टच स्क्रीन डिस्प्ले दिलेला आहे, जो इथे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, ज्यामध्ये ॲपल कारप्ले आणि अँड्रॉइड ऑटो सपोर्ट होते. यामध्ये एअर प्युरिफायर, ब्ल्यू लिंकचे ऑप्शन्स, ब्लूटूथ, नेव्हिगेशन, रेडिओ असे सर्व फंक्शन्स दिलेले आहेत. यामध्ये बऱ्याच सेटिंग्स दिलेल्या आहेत ज्या आत्ता सगळ्या सांगणं अशक्य आहे, ज्यांना तुम्ही कस्टमाइज करू शकता अशा सेटिंग्स याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. जसे की उदाहरण सांगतो, ॲम्बियंट लाईट या गाडीमध्ये संपूर्ण ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तब्बल चौसष्ट कलर्सचे मोड देण्यात आलेले आहेत. त्याची सेटिंग तुम्ही इथनं बदलू शकता, तुमच्या मूडनुसार तुम्ही तिथं सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर तुम्ही इथले देखील थीम जी आहे ती चेंज करू शकता या ठिकाणावरून. गाडीमध्ये रिव्हर्स आणि थ्री सिक्स्टी कॅमेराची क्लिअरिटी आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. अशी काही तुम्हाला थ्री सिक्स्टी व्ह्यू आणि टोटल जी रिव्हर्स कॅमेराची क्वालिटी आहे ती इथे मिळते. सेंटरला इथे वूफर जो आहे तो देण्यात आलेला आहे. सांगू इच्छितो की गाडीमध्ये बोस म्युझिक सिस्टीम दिलेली आहे, ज्यामध्ये आठ स्पीकर सिस्टीम दिली जाते. डोअरमध्ये इथे आणि पाठीमागे तुम्ही बूटमध्ये देखील पाहिलं असेल. हा ड्युएल कॅमेरा असणारा डॅश कॅम गाडीच्या आतील आणि बाहेरील दोन्ही बाजूचं रेकॉर्ड आरामशीर एकाच वेळेला करू शकतो. इथे I R V M electrochromic दिलेला आहे. इथे एस ओ एसचं बटन आहे, आर एस एचं बटन आहे, ब्ल्यू लिंकचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. त्याच्याच पुढे गॉगल होल्डर जे आहे ते इथे दिलं आहे. रूफ लॅम्प आणि रिडिंग लाईट देखील इथे तुम्ही बघू शकता. सेंटरला इथे बटन्स वापरून पॅनोरामिक सनरूफ जे आहे ते ओपन आणि क्लोज केले जाऊ शकते. या गाडीमध्ये मोठे पॅनोरामिक सनरूफ जे आहे ते दिले जाते. आता इथे डाव्या बाजूला थंड ग्लो बॉक्स डिसेंट स्पेस सह येतो. गाडीमध्ये अँबियंट लाईट देखील आहे, जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं. अँबियंट लाईट तुम्ही रात्रीच्या वेळी बघू शकता, आता मी दाखवू शकत नाही. बाकी गाडीचा संपूर्ण डॅशबोर्ड पुन्हा एकदा तुम्ही बघू शकता. सेकंड रोची डोर ट्रीम तुमच्या स्क्रीनवर आहे, ती ट्रीम आता तुम्ही बघू शकता. या रो मध्ये सनशेड्स दिलेले आहेत. सीट सुद्धा इथे कम्फर्टेबल दिले जातात. सेंटरला हँडरेस्ट इथे या ठिकाणी दिला जातो आणि डोक्याला सपोर्टसाठी ॲडजस्टेबल हेडरेस्ट या ठिकाणी दोन देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी मला डोक्याला इतकी जागा आणि मांड्यांना इतकी जागा मिळत आहे, इतका थाय सपोर्ट मिळतो. हे seats sixty forty split seats असून स्लायडिंग आणि रिक्लाइन सपोर्ट करते. ही प्रीमियम सेगमेंटमधली गाडी आहे, तर मग प्रीमियम फीचर्स तर दिले जाणारच ना. मग इथे मस्त जेवण करण्यासाठी टेबल दिलेला आहे, कप ठेवण्यासाठी होल्डर देखील दिले जाते. टोटल तीन पॉईंट पाच किलोपर्यंत वजन यावरती ठेवले जाऊ शकते. इथे आयपॅड होल्डर देखील देण्यात आलेले आहे. सेंटरला ए सी वेंट्स या ठिकाणी देण्यात येतात. यू एस बी पोर्ट लाईटसह इथे या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि इथे छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे. इथे एअर प्युरिफायरचा डिस्प्ले आणि त्याचे टच बटन्स जे आहेत ते इथे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. One touch tip and tumble seats असल्याने पाठीमागे जाणं अगदी सोपं होतं, त्यामुळे मी आता पाठीमागं जाणार आहे. पाठीमागचे सीट सुद्धा डिसेंट आहेत, पण इथे ॲडल्टसाठी पुरेशी जागा नाहीये आणि हे सीट्स मुळात असतात लहान मुलासाठी. लहानांना पाहिजे असणारी डिसेंट स्पेस या ठिकाणी दिली जाते आणि आजकाल लहानांचे जास्त मोबाईलचे चोचले असतात, त्यामुळे इथे चार्जिंग सॉकेट देखील देण्यात आलेलं आहे. दोन्ही ठिकाणी तुम्हाला चार्जिंग सॉकेट पाहायला मिळतं. बॉटल होल्डर दोन्ही ठिकाणी या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ए सी वेंट्स देण्यात आलेले आहे. इथे ए सी वेंटचा नॉब देण्यात आलेला आहे. वरती इथे लाईट देण्यात आलेली आहे. सेफ्टीसाठी सीट बेल्ट्स देखील इथे देण्यात आलेले आहेत. लहानांसाठी एकदम झकास स्पेस इथे देण्यात आलेली आहे. त्यांना हाईट ॲडजस्टेबल हेडरेस्ट देखील इथे दिले जाते. चला आता बघूया गाडीच्या इंजिन बाबत माहिती. अल्काझारमध्ये दोन प्रकारचे इंजिन दिले जाते, एक आहे पेट्रोल आणि एक आहे डिझेल. हे इंजिन आहे one point five litre petrol turbo G D I four cylinder सोळा valve D O H C engine. He machine एकशे साठ पी एस पॉवर आणि दोनशे त्रेपन्न एन एम टॉर्क जनरेट करते. यामध्ये सिक्स स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशन आणि seven speed D C T gearbox ट्रान्समिशनचा पर्याय उपलब्ध आहे. हे इंजिन मॅन्युअलमध्ये सतरा पॉईंट पन्नास के एम पी एल आणि ऑटोमॅटिकमध्ये अठरा के एम पी एलचे मायलेज जे आहे ते प्रदान करते. डिझेलमध्ये one point five litre diesel C R D I four cylinder सोळा वॉल्व इंजिन दिले जाते, सिक्स स्पीड मॅन्युअल आणि सिक्स स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशनसह. ते इंजिन एकशे सोळा पी एस पॉवर आणि दोनशे पन्नास एन एम टॉर्क जनरेट करते. पेट्रोल आणि डिझेलच्या महाराष्ट्रातील ऑन रोड किमती आत्ता तुमच्या समोर आहेत, त्या तुम्ही पॉज करून बघू शकता. जय महाराष्ट्र.